नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय इयत्ता दुसरीचं अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, त्यामधील प्रश्नपत्रिकांचे सॉल्युशन. तर आतापर्यंत आपल्या पाच प्रश्नपत्रिका झालेल्या होत्या बघा, पाचवी सुरू होती आपली. मराठी गणित स्पष्टीकरण झालेलं आहे. आज आपण पाहणार आहोत इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते तुम्हाला पाहता येतील. चला तर पाहू आपण, विभाग तिसरा आहे बघा, प्रश्नसंच पाचवा आहे हा अभिरूप परीक्षा परीक्षेचा. त्यामधील इंग्रजी विभाग आपण सुरुवातीला पाहूया. एकोणचाळीस ते पन्नास प्रश्न आहेत बघा आपले. एकोणचाळीसावा प्रश्न बघा, शेजारील चित्राचे नाव पर्यायातून शोधा असं विचारलेलं आहे. आता चित्र कोणतं आहे बघा, आपल्याला बघितल्यानंतर लगेचच लक्षात येतं की ते बाहुलीचं चित्र आहे, पण आपल्याला इंग्रजीचा पेपर आहे, इंग्रजीत शब्द काय आहे तो शोधावा लागेल. पहिला बघा बॉल आहे, दुसरा डॉल आहे, तिसरा टॉप आहे आणि चौथा पॉट आहे. बॉल म्हणजे चेंडू, टॉप म्हणजे बोहरा, पॉट म्हणजे भांडे आणि डॉल म्हणजे आपली ही बाहुली असते. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, दुसरा ऑप्शन. चाळीसावा प्रश्न आहे बघा, खालील शब्दगटाशी जुळणारा पर्याय शोधा विचारले. पर्याय काय शोधायचा बघा, शब्दगटाशी जुळणारा. शब्दगट काय आहे, हॅपी, अँग्री आणि सॅड. हे काय आहेत, हावभाव आहेत. हॅपी म्हणजे आपण आनंदी होतो, अँग्री म्हणजे आपण रागवतो, सॅड म्हणजे दुःखी होणे. मग ह्याला अनुसरून असणारा जुळणारा शब्द कोणता येईल? खालचे ऑप्शन वाचते बघा मी. ब्युटी म्हणजे सुंदर, राऊंड म्हणजे भोवती किंवा आपण फेऱ्या मारतो तो राऊंड, त्याला आपण सभोवती असं म्हणतो. गुड म्हणजे चांगला, स्केअर्ड म्हणजे घाबरलेला. आता हे जे आपले हावभाव आहेत ॲक्शन वर्ड आहेत, म्हणजे कसे हॅपी आनंदी, अँग्री रागव रागवलेला, सॅड दुःखी आणि स्केअर्ड म्हणजे घाबरलेला. आपलं उत्तर काय येणार आहे, स्केअर्ड येणार आहे. च एक्केचाळीसावा प्रश्न बघा, खालीलपैकी आयचे चित्र पर्यायातून शोधा. आपल्याला लगेच ओळखता येतं, आय म्हणजे डोळा. हे आहे ear, E A R ear म्हणजे कान. हे आहे nose, N O S E nose म्हणजे नाक आणि ई वाय ई हे आपलं उत्तर आहे, आय म्हणजे डोळा. ही आपली टंग आहे, T O N G U E tongue म्हणजे जीभ. आता आपल्याला उत्तर मिळालेलं आहे तिसरा ऑप्शन. बेचाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी विरुद्ध अर्थाची योग्य जोडी कोणती? तर पहिला ऑप्शन आहे बघा कम here. आता कम here हा विरुद्धार्थी शब्द नाही आहे. आपण एखाद्याला म्हणतो, तुम्हाला शा शाळेमध्ये तुमचे टीचर तुम्हाला विच म्हणतच असतील की come here Rishi, come here Meena असं म्हणतात, म्हणजे तू इकडे ये अशा प्रकारचं ते असतं. त्यामुळं कम here ही विरुद्धार्थाची जोडीच होऊ शकत नाही. दुसरी बघा ओपन क्लोज. ओपन म्हणजे उघडणे, क्लोज म्हणजे झाकणे. ही उघडणे झाकणे ही विरुद्धार्थाची जोडी आहे. अप म्हणजे अप आणि अभव, अभव नाही होत, अपला डाऊन आलं पाहिजे. अप म्हणजे वरती आणि डाऊन म्हणजे खाली. यस यसला इन दिलेलं आहे बघा, येस म्हणजे हो, मग इथं विरुद्धार्थ आपला शब्द काय येणार आहे, होकारार्थीला नकारार्थी म्हणजे इथं नो किंवा नॉट येणार.
म्हणजे हे पहिला, तिसरा आणि चौथा ऑप्शन चुकीचा आहे. आपली योग्य जोडी ही दोन नंबरची आहे. त्रेचाळीसावा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी ॲनिमलचे चित्र कोणते? ॲनिमल म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? प्राणी म्हणतो आपण. प्राणी, प्राण्याचं चित्र कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आता बर्ड म्हणजे पक्षी आणि ॲनिमल म्हणजे प्राणी. पहिला आहे बघा सुतार पक्षी, दुसरा आहे कोंब कोंबड्याचं चित्र आहे आणि हे डक बदक बदकाचं चित्र आहे आणि हे हॉर्स आपलं म्हणजे घोडा. तर आपला ऑप्शन येणार आहे चौथा, हॉर्स म्हणजे हॉर्स हा प्राणीमध्ये मोडतो, त्यामुळे आपला चौथा ऑप्शन येणार आहे. चव्वेचाळीसावा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील रंगांचे नाव कोणते विचारले. वाक्य काय आहे बघा, माय टंग is pink म्हणजे माझी टंग म्हणजे जीभ, is pink म्हणजे गुलाबी, माझी जीभ गुलाबी आहे. मग आपल्याला रंगाचं नाव विचारलं आहे तर पिंक म्हणजे काय असतं? गुलाबी म्हणजेच काय, आपला चौथा ऑप्शन आहे रंगाचं नाव काय आहे? पिंक, तो ते ऑप्शन आपला बरोबर येणार. पंचेचाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय सर्कल शेपमध्ये आहे? सर्कल शेप म्हणजे काय? गोलाकार, वर्तुळाकार असा आकार जो आपल्याला खाली ऑप्शनमध्ये दिलेला आहे बघा. पहिला ऑप्शन काय आहे बघा, रिंग, बॅट, आईस्क्रीम आणि बुक. रिंग म्हणजे गोल आपला बोटामध्ये घालतो अंगठी, त्याचा आकार कसा असतो? सर्कल शेपच असतो, म्हणजे गोलच असतो, म्हणून आपलं पहिलाच ऑप्शन बरोबर येणार आहे. बॅट आपल्याला माहीत आहे, बाया बॅट पूर्ण लांब असतं आणि त्याला आपण लंबगोल लंबगोलाकार म्हटलं तरी चालेल. आईस्क्रीम म्हणजे शंकूसारखा आकार, बुक म्हणजे आपला आयताकृती झाला आकार, रेक्टँगल म्हणतो आपण त्याला. आपलं उत्तर येणार आहे सर्कल शेपमध्ये रिंग हा ऑप्शन बरोबर येणार आहे. फोर्टी सिक्स बघा, खालील पर्यायातील वेगळा शब्द ओळखा. तर potato, tomato, brinjal and watermelon इंग्रजीमध्ये शब्द आहेत. पोटॅटो म्हणजे बटाटा, मी मराठीत अर्थ सांगते बघा, त्याच्यावरून तुम्ही तुम्हाला लक्षात येईल की कोणता वेगळा शब्द आहे. पोटॅटो म्हणजे बटाटा, टोमॅटो आपल्याला माहीत आहे, ब्रिंजल म्हणजे वांगे. तर हे तीन प्रकार जे आहेत आपले ते भाज्यामध्ये मोडतात, फळभाज्यामध्ये. वॉटरमेलन हा एकच असा आहे जो फळ आहे, वॉटरमेलन म्हणजे कलिंगड, त्यामुळे आपला चौथा ऑप्शन वेगळा पर्याय येणार आहे. सत्तेचाळीसावा प्रश्न आहे, इथं चौकट दिलेली आहे बघा, म्हणजे कोडे दिलेलं आहे. त्या काय सांगितले बघा, रिकाम्या जागी पर्यायातील कोणते अक्षर लिहिल्यास दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतील. म्हणजे इथं आपल्याला या पर्यायातील एक शब्द घालायचा आहे आणि त्याच्यावरून आपल्याला अर्थ तयार करायचा आहे. आता यम आणि इथं यन दिले म्हणजे ए घालून बघा, एम ए एन, मॅन म्हणजे मनुष्य किंवा मानव, आणि इथं ए आहे तसं ठेवून पी ए एन असं पण होतं. पॅन म्हणजे कढई आपली असते, म्हणजे ह्या ए शब्दापासून देखील अर्थपूर्ण दोन शब्द, दोन्ही शब्द तयार होतात, म्हणजे कोणते, एम ए एन आणि पी ए एन. आता ई घालून बघू, एम ई एन. आता एम ए एन म्हणजे एक मनुष्य आणि एम ई एन म्हणजे अनेक वचनात येतं, ते अनेक मानव किंवा अनेक मनुष्य म्हणतो आपण त्याला.
पण हा शब्द तयार होतो का बघायचा, पी ई एन पेन पण आपला तयार होतो. म्हणजे ए आणि ई. आता यू घातला तर बघा एम यू एन मन हा नाही होऊ शकत, पी यू एन पण हा देखील शब्द अर्थपूर्ण होऊ शकत नाही. ए आणि ई घातलं आपण इथं तर आपल्याला दोन्ही म्हणजे दोन दोन असे चार शब्द आपल्याला अर्थपूर्ण तयार शब्द मिळतात. म्हणून चौथा ऑप्शन आहे बघा आपला पर्याय एक व दोन, म्हणजे हा एक आणि दोन पर्याय आपलं बरोबर असणार आहे. चौथा ऑप्शन बरोबर द्यायचा आहे. फोर्टी एट बघा, गुरुवार या वाराचे इंग्रजी नाव खालीलपैकी कोणते? तुम्हाला नाव आता इंग्रजीची पाठच असतील वारांचे आपले, काय Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday and Sunday हे आपले वार झाले. तर त्याच्यामध्ये गुरुवारचं काय येतं बघा, ट्यूजडे म्हणजे मंगळवार, थर्सडे म्हणजे गुरुवार, फ्रायडे म्हणजे शुक्रवार आणि सॅटरडे म्हणजे शनिवार. मग आपलं उत्तर काय येणार आहे? गुरुवार या शब्दाला थर्सडे हा उत्तर येणार आहे. एकोणपन्नासावं बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे अक्षर कोणते? B C D E F, म्हणजे क्रम आहे बी सी डीचा आपला, पण एक लक्षात येते का बघा तुमच्या, हा क्रम आपला स्मॉल लिपीचा आहे, कॅपिटल त्याच्यात एकही अक्षर नाही आहे, पण एक क्रम एकसारखा आहे. आता ई एफ याच्यानंतर येणारं अक्षर आपलं जी असणार आहे. मग इथं आपल्याला दोन ऑप्शन दिलेत बघा, जी पहिला आणि तिसरा, पण आपलं उत्तर काय येणार, हे सगळे अक्षरे स्मॉल आहेत म्हटल्यावर आपलं येणारं उत्तर देखील स्मॉल लिपीतलं असलं पाहिजे, म्हणजे तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. फिफ्टी बघा, फिफ्टी प्रश्न काय आहे, सोबतच्या चित्राची नावाची सुरुवात कोणत्या अक्षराने होईल? चित्र कोणतं आहे आपल्याला दिसतं, हत्तीचं आहे, आपण इंग्रजीमध्ये त्याला एलिफंट असं म्हणतो, E L E P H A N T, elephant. Elephant म्हणजे हत्ती. तर त्याचं सुरुवात कशी झाली आपली, ई न झाली, म्हणून पहिला ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. चला पुढचा विभाग आहे बघा, इंग्रजी विभाग आपला झालेला आहे. विभाग चौथा आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेचा फिफ्टी वनचा प्रश्न काय आहे बघा, एक होती भिंगरी भिंग भिंग भिंगरी, तिचं नाव झिंगरी झिंग झिंग झिंगरी. वरील ओळीमध्ये सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते? आता अक्षर ओळखायचं आहे म्हणजे हे सगळे याच्यात शोधत बसायचं नाही, आपल्याला खालचे जे ऑप्शन दिलेले आहेत त्या ऑप्शननुसार आपण फक्त, म्हणजे इथं चार ऑप्शन दिलेत, ह्या चारही ऑप्शननुसार आपण ही शब्द इथं शोधायचे आहेत. सगळं एक, ए, क, हो हे शब्द असे शोधत बसायचे नाहीत, वेळ खूप जातो आपला. पहिला बघा बी हा अक्षर, भिंगरीचा भी हा अक्षर किती वेळा आलाय बघू आपण. बघा इथं एक दिसतो, दोन, तीन, चार, त्याच्यानंतर आपल्याला भी हा शब्द नाही म्हणजे चार वेळा आलं. री बघू बघा, इथून बघा हा एक दिसतो, दोन, तीन आणि चार, री देखील चार वेळा आलेला आहे. त्याच्यानंतर दिलेला आहे आपला ग, ग हा अक्षर किती वेळा आलाय बघू, इथं बघा एक, हे दोन झालं, तीन, चार, परत इथं पाच आलं, सहा, सात, आठ, म्हणजे ग हे अक्षर आठ वेळा आलेलं आहे. जी तरी देखील बघू, जी हे आपलं ह्या वाक्यामध्ये आहे एक, दोन, तीन, चार, म्हणजे जास्तीत जास्त वेळा आलेलं अक्षर आपलं ग आहे, जे आठ वेळा आलेलं आहे, म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे.
बावन्नावा प्रश्न आहे बघा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, एक्कावन्न, एक्केचाळीस, एकतीस आणि एकवीस या संख्यामालेत समसंख्या किती आहेत? तर समसंख्या आपल्याला माहीत आहेत शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणतीही संख्या एकक स्थानी असेल तर आपली ती समसंख्या असते. आता इथं बघा मला दिसतात बघा बारा दिसतं, चौदा दिसतं, परत बाकी ह्याच्यात सगळीकडं एक, तीन असे पाच ह्या संख्या आहेत, म्हणजे त्या विषम संख्या झाल्या. आपल्याला सम विचारलेत, मग सममध्ये बारा आणि चौदा ह्या दोनच संख्या दिसत आहेत बघा, म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपला येणार आहे. त्रेपन्नावा प्रश्न आहे, अक्षरमालिका दिलेली आहे बघा, कोण या अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? तर मधोमध येणारे अक्षर आपण कसे काढतो? अक्षरे सुरुवातीला आपण मोजून घेतो आणि त्याच्यानंतर आलेल्या अक्षरांची संख्या त्याच्या पाठीमागची संख्या घ्यायची, त्यांचा म त्यांची निमपट करायची आणि पुढचं अक्षर. लक्षात येते का बघा, <clears throat> मी काढून दाखवते बघा. पहिला मी अक्षर मोजते बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. एकूण किती अक्षरे आहेत? तेरा आहेत. आता मी याचा मध्य कसा काढणार? तेरा अक्षर आलेत म्हणून मी पाठीमागची संख्या धरणार, कोणती? बारा. तर बाराची निमपट म्हणजे किती? सहा अधिक सहा केलं की आपलं बारा येतं, म्हणजे सहा ही काय झाली आपली सहा ही संख्या धरायची. कसं धरलं बघा, तेरा अक्षर आहेत, पाठीमागची संख्या बारा धरली, बाराची निमपट सहा, सहा अक्षरं म्हणजेच काय आपण सहा इकडं अक्षरं सोडायचीत आणि सहा ह्या साईडला सोडायचीत, मधले अक्षर आपल्याला मध्ये येणार आहे. बघू बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा ही सहा अक्षर मी इथं सोडलीत, तर इथून परत मोजू बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे इथून सहा अक्षरं सोडलीत की राहतं मध्ये फक्त ओ राहतं, म्हणजे मधलं अक्षर आपल्याला ओ मिळतं, जे तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे ते बरोबर येणार आहे. चोपन्नावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील चुकीचे पद ओळखा म्हटले. कलिंगड, सीताफळ, पेरू आणि जांभूळ. शब्द सगळे फळं आहेत, पण फळामध्ये देखील काहीतरी वेगळं आहे. म्हणजे काय बघा, एक बी असणारे फळ आहे आणि अनेक बी असणारी फळं, असा त्याच्यामध्ये फरक आहे. तर कलिंगडामध्ये आपल्याला माहिती आहे अनेक बिया असतात, सीताफळामध्ये देखील अनेक असतात, पेरूमध्ये देखील अनेक असतात, फक्त जांभूळ या फळामध्ये आपली एकच बी असते, म्हणून चुकीचे पद हे आपलं जांभूळ येणार आहे. पंचावन्नावा प्रश्न बघा, खालील गटात न बसणारे पद ओळखा. न बसणारे म्हणजे बघा साठ, चाळीस, नव्वद ह्या तिन्ही संख्यांच्या मध्ये बघितलं तर आपण एकक स्थानी आपल्याला शून्य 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 दिसतं, फक्त दुसऱ्या ऑप्शनमध्ये पंचवीस आहे, तिच्या एकक स्थानी पाच आहे, मग गटात बसत नाही कोणता, पंचवीस हा अंक बसत नाही. पुढचा प्रश्न बघू बघा, छप्पनावा प्रश्न आहे बघा, गटात न बसणारी आकृती शोधा. त्या आकृत्या चार दिलेल्या आहेत बघा, पहिली आकृती आणि दुसरी आकृती, चौथी आकृती तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की या जी ॲरो दिलेल्या आहेत त्या ॲरोची दोन्ही साईडला म्हणजे रेषा आडव्या आहेत, दोन्ही साईडची टोकं ही आपली समान दिलेली आहेत. ह्या पण आकृतीत आपल्याला ह्या दोन्ही साईडची टोकं समान दिलेली आहेत, ह्या पण बघा आकृतीत सेम दिलेले आहेत, फक्त तिसऱ्या आकृतीत एका बाणाचं टोक इकडं आहे, एका बाणाचं टोक इकडं आहे, म्हणून तिसरी आकृती आपली काय असणार आहे, गटात न बसणारी असणार आहे.
सत्तावन्नावा प्रश्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल म्हटले. दोन चार प्रश्नचिन्ह आहे, आठ दहा बारा, म्हणजे कितीचा टप्पा आहे आपण बघायचा आहे. किंवा दोनमध्ये किती मिळवल्यानंतर चार येतं बघा, दोन मिळवल्यानंतर. परत पुढचं बघू आपण, आठमध्ये किती मिळवावे लागतात, दोन मिळवावे लागतात. दहामध्ये दोन मिळवले तर बारा येतात. म्हणजे या संख्या मालिकेत आपल्या दोनचा टप्पा आहे. म्हणजे प्रत्येक संख्येत दोन ॲड केलं, दोन मिळवलं की आपलं पुढचं उत्तर निघतं. मग आपल्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल हे विचारलेलं आहे. मग चारमध्ये देखील आपल्याला दोनच मिळवावे लागणार. चारमध्ये दोन मिळवलं तर आपलं उत्तर येणार आहे सहा. चौथा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे बघा. अठ्ठावन्नावा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती कोणती. आता ह्या आकृत्या दिलेल्या आहेत, ह्या पहिल्या आकृतीनुसार मी तुम्हाला सांगते नेहमी की ह्या पहिल्या आकृतीतच आपण बघत जायचं. आता ही पहिली आकृती चौकोनाची दिसते का बघा, त्याच्यामध्ये गुणुले चिन्ह आहेत. तर दुसऱ्या आकृतीत काय केलं आहे, इथली ही रेष आपली कट केलेली आहे म्हणजे काढलेली आहे, फक्त मधली रेष राहिलेली आहे. तिसऱ्या आकृतीत बघा आणखी ही म ही रेष आहे ती काढलेली आहे, म्हणजे एक एक रेष कमी करत नेलेली आहे. चौथ्या आकृतीत बघा ह्या चौकोनाची एक रेष इथली कमी केलेली आहे. मग आता ह्या पाचव्या आकृतीत आपलं काय होणार आहे, इथली आणखीन एक रेष कमी करावी लागणार आहे, म्हणजे राहतात फक्त दोन रेषा. दोन रेषाची आकृती कोणती आहे बघा, इथं पहिल्या ऑप्शनमध्ये दिसती ती आपली बरोबर येणार आहे. ही आपली आडव्या दोन रेषा दिसतात, पण आपल्याला काय केलेलं आहे बघा, इथली एक रेष घालवावी लागणार आहे. ही रेष घालवली तर आपली ही आकृती किंवा ही घालवली तर ही आकृती आपली राहते, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. एकोणसाठ प्रश्न बघा, खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखून त्याचा पर्याय ठळक करा म्हटले. बघा बावीस, तेहतीस, चव्वेचाळीस, पंचावन्न, सदुसष्ट आणि सत्याहत्तर. संख्या वाचल्यानंतरच लक्षात येते की प्रत्येक संख्येतील अंक हा समान आहे, म्हणजे दोन दोन तीन तीन चार चार, म्हणजे आणि ह्या एकच संख्या अशी आहे जी सहा आणि सात आहे, म्हणजे इथं सहासष्ट पाहिजे होतं, त्याऐवजी त्यांनी सदुसष्ट दिलेलं आहे. म्हणजे चुकीचे पद कोणतं असणार आहे आपलं, सदुसष्ट हे असणार आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे बघा तो अंक, तो आपला बरोबर येणार आहे. सत्ता सा साठवा प्रश्न आहे, रेखापेक्षा रुपाली गोरी आहे, रुपालीपेक्षा जया गोरी आहे, तर सर्वात कमी गोरी कोण आहे? असे प्रश्न आपण कसे सोडवतो बघा. तर काय म्हटलंय, रेखापेक्षा कोण आहे, रुपाली गोरी आहे. रुपाली गोरी आहे म्हणजे मी इथं रुपालीला लिहिणार. रुपाली गोरी म्हणजे जास्त अशा अर्थाने. हे कमी टोक आपण, रेखा कमी गोरी आहे, रुपाली जास्त गोरी आहे. रुपालीपेक्षा देखील जया गोरी आहे. मग आपण काय करणार, रुपालीपेक्षा देखील कोण आहे, जया गोरी आहे. इथं आपण जया लिहिलं, म्हणजे जया गोरी झाली. तर सर्वात कमी गोरी कोण आहे? आता आपलं हे टोक आहे ते जास्त गोरी असणार आहे आणि सर्वात कमी गोट कमी ह्याचं इकडून असं जातं. मग आता आपल्याला बघितलं तर हे टोक आपण या साईडनं बघायचं, हे टोक आपल्याला रेखाकडे दिसतं, म्हणजे सर्वात कमी गोरी कोण असणार आहे, रेखा असणार आहे. जे पहिल्या ऑप्शनमध्ये आहे ते बरोबर येणार आहे. एकसष्ट वाघाला कोल्हा म्हटले, कोल्ह्याला माकड म्हटले, माकडाला घोडा म्हटले, तर झाडावर उड्या मारणारा प्राणी कोणता?
तर झाडावर उड्या मारणारा प्राणी कोण आहे? वाघ आहे, कोल्हा आहे, माकड आहे का घोडा आहे? तर आपल्याला झाडावर उड्या मारणारा प्राणी कोण आहे? माकड आहे. म्हणून लगेच आपण माकड उत्तर लिहायचं नाही आहे. माकड उत्तर का लिहायचं नाही? कारण इथं प्रत्येक प्राण्याला काहीतरी वेगळा शब्द वापरला आहे. म्हणजे आता कोल्हा जर म्हटलं तर कोल्ह्याला त्यांनी माकड म्हटलेलं आहे. आपलं उत्तर आलेलं आहे माकड, पण माकडाला त्यांनी काय म्हटलेलं आहे? घोडा म्हटलेलं आहे. म्हणून उत्तर आपलं घोडा येणार आहे. माकड डायरेक्ट लिहायचं नाही. माकडाला काय म्हटलंय, त्यांनी काय शब्द वापरलाय तो शब्द शोधायचा आहे आपण आणि लिहायचा आहे. जो चौथ्या ऑप्शनमध्ये आहे बघा तो आपला बरोबर येणार आहे. बासष्टावा प्रश्न आहे बघा, वरील आकृतीतील चौकोनांची संख्या किती? आता ह्या आकृत्या दिलेल्या आहेत, याच्यातील आपण चौकोन शोधू. आता हा मोठा एक दिसतो तुम्हाला, परत इकडचा हा एक दोन झाले, परत हा मोठा एक तीन झाले, म्हणजे मोठे तीन चौकोन आणि इथं एक छोटे तयार झालेले हे दोन चौकोन, असे मिळून पाच, म्हणजे एक दोन तीन चार आणि पाच असे पाच चौकोन तयार होतात. म्हणून तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. प्रश्न त्रेसष्ट आणि पासष्टसाठी सूचना आहे बघा, आपल्याला प्रत्येक प्रश्नपत्रिकेत असे प्रश्न आलेले आहेत. आरशातील किंवा पाण्यातील प्रतिमा, तर दिलेल्या आकृती अक्षरे अंक, आकृती अक्षरे आणि अंक यांची आरशातील प्रतिमा खालील पर्यायातून निवडा. म्हणजे हे जे चिन्ह असते याच्यावरून आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची आहे. मी तुम्हाला सांगितलेले आहे कशी काढायची आहे आकृती. आपण जे रफ पेपर घेतो त्या रफ पेपरवर मी बघा पहिल्यांदा या आकृत्या काढून घेतलेल्या आहेत. रफ पेपरच्या ह्या साईडला आपण ह्या अशी आकृती इकडून काढायची आहे. ह्या रेषा ज्या आहेत याच्यासाठी मी इकडं ह्या साईडला आकृती लिहून घेतलेली आहेत. अशी लिहून घ्यायची आहे आणि काय करायचं आहे, आपण असं पान पलटायचं आहे. मी आकृती काढलेली आहे बघा, असं पान पलटून आपण दुमडून जे आपण हिताक्षरं पहिला लिहून घेतलेले आहेत त्याच्यावरच पाठीमागून आपण गिरवून घ्यायचं आहे. म्हणजे इथं लिहिल्यानंतर आपलं अक्षर पाठीमागं किंचितसं दिसतं, त्याच्यावरून ते गिरवून घ्यायचं आहे. आता आपण आकृती बघा, पहिल्या आकृतीचं आपण उत्तर बघू. बघा दिसतं का तुम्हाला पहिल्या आकृतीचं उत्तर बरोबर? ही अशी आकृती आपली आली पाहिजे, आरशातील प्रतिमा आपली अशी आली पाहिजे. कुठं आहे बघा अशी आकृती, हे अशी रेष आलेली आहे ती आपली चौथ्या आकृतीमध्ये आहे बघा. आणि त्रिकोण आहे तसं आहे, फक्त हे टोक जे आहे ते माझं इथं या आकृतीत समान सेम आलेलं आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपलं चौथा ऑप्शन असणार आहे. दुसरा प्रश्न काय आहे बघा, यम एन लिहिलेलं होतं मी इथं बघा, यम एन इकडं लिहिलेलं आहे, मी दुमडून ते इकडं गिरवलेलं आहे बघा. हे असं अक्षर कुठं दिसतं बघा, हे यन आणि यम, म्हणजे पहिला यन यम असं आपलं चौथ्या ऑप्शनमध्ये दिसतं. हे यन आणि यम म्हणून आपला चौथा ऑप्शन दुसऱ्या प्रश्नाचा बरोबर येणार आहे. तिसरा प्रश्न काय आहे बघा, चोवीस ही संख्या आहे. चोवीस ही संख्या मी इथं लिहून घेतली होती, उलटून मी पहा त्याच्यावर गिरवून घेतल्यानंतर बघा असं अक्षर आलेलं आहे. हे चार असं दिसतं बघा, असं चार दिसणारा अंक आपला काय आहे आणि हा दोनचा कर्व जो आहे तो आपल्याला इथं व्यवस्थित दिसतो बघा, चार आणि ही पाच हा अंक सेम दिसायला लागलेला आहे, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. चौ असा पहिल्यांदा चार येणारा ऑप्शन फक्त इथं चौथ्या ऑप्शनमध्ये आहे, पण दोनचा आकार हा आपला उलटून वरून चंद्र आलेला आहे, हा आपला अर्धगोलाकार आपला चंद्राचा आकार हा खाली आहे, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही आरशातील प्रतिमा काढायच्या आहेत. पाण्यातील प्रतिमा काढताना मी सांगितलेलं आहे की इथं काढायच्या आणि मग दुमडून याच्या पाठीमागं जे अक्षर आहे ते गिरवायचं आहे. पुढचा प्रश्न बघू. सहासष्ट ते अडुसष्टसाठी सूचना आहेत बघा. <clears throat> प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पर्यायाचा क्रमांक ठळक करा म्हणले. सहासष्टावा प्रश्न आहे बघा, कात्री कापणे तर सुई काय, म्हणजे कात्रीने आपण कपडे कापतो तर सुईने काय करतो आपण कपडे शिवतो, म्हणजे तिसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. सदुसष्टावा प्रश्न आहे, अठ्ठ्याऐंशीचा सोळा तर सहासष्टास काय. जर आता इथं बघा आठ अधिक आठ केलं तर आपल्याला उत्तर काय येतं, सोळा येतं. मग सहा अधिक सहा केलं तर आपलं उत्तर काय येणार आहे, बारा उत्तर येणार आहे. पहिल्या ऑप्शनमध्ये आहे बघा ते, ते बरोबर येणार आहे. आता अडुसष्टावा प्रश्न काय आहे, आकृत्या दिलेल्या आहेत बघा. आकृत्यामध्ये जरा वेगळं काय दिसतं बघू आपण. आता हा सर्कल आहे, सर्कलच्या बाहेरची जी ॲरोची टोकं आहेत ते आपली बाहेर दिलेली आहेत आणि इथं सर्कल काढलेलं आहे, म्हणजे हा सर्कल सेम इथं काढलेला आहे, फक्त ॲरोची तोंडा आत केलेली आहेत चारही ॲरोची. तशीच आता पुढची आकृती बघू, चौकोन दिलेला आहे. जसं पहिल्या आकृतीत चौरस आपलं वर्तुळ दिलं होतं पण ॲरोची तोंडं बाहेर होती, इथं चौरस दिलं आहे, ॲरोची तोंडं बाहेर दिलेली आहेत. मग इथं काय असणार आहे, चौरस आहे तसं आपण घ्यायचे आहे, फक्त ही ॲरोची तोंडं ह्या आकृतीत आत दिलेत म्हणून इथल्या आकृतीत आपली ॲरोची तोंडं आत पाहिजेत. अशी आकृती कुठं आहे बघा, फक्त आपल्याला दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिसतात बघा, चौरस आहे तसा आणि ॲरोची तोंडं ही आतल्या साईडला परतलेली, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. एकोणसत्तर प्रश्न बघा, तंतोतंत जुळणारी आकृती शोधायची आहे. प्रश्नाकृती आपली ही आहे, उत्तराकृत्या या चार आहेत. याच्यामध्ये तंतोतंत जुळणारी आकृती आपण शोधली तर बघा तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला दिसते हे दोन चौरस आहे तसे, वरती च त्रिकोण, खाली चौरस आयत आकृती, आत दोन सर्कल त्रिकोण आणि हा आयत, दोन त्रिकोण सॉरी त्रिकोण दोन सर्कल आणि हा आयत. म्हणजे तिसऱ्या आकृतीत आपल्याला तंतोतंत सेम टू सेम दिसणारी आकृती ही तिसऱ्या ऑप्शनमध्ये दिसते, म्हणून तो बरोबर येणार आहे. सत्तरावा प्रश्न आहे, पाच जुलैला रविवार होता तर पुढचा रविवार किती तारखेला येईल म्हटले. काय करायचं असं प्रश्न सोडवताना पहिल्यांदा काय करायचं, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, रविवार असे मी वार लिहून घेतले. पहिला बघा असे प्रश्न सोडवताना काय करायचं, पाच जुलैला काय म्हटले त्यांनी रविवार होता, आता मी इथं पाच जुलै लिहिणार, पाच जुलैला रविवार होता तर पुढचा रविवार काढायचा आहे. मग पहिला आपण काय करायचं, पुढचा रविवार काढायसाठी बघा आता मी परत इथं आता मग चार तारखे शनिवार हा चार तारखेला येणार, परत इथं तीन तारखेला शुक्रवार येणार, इथं दोन तारखेला गुरुवार आणि एक तारखेला बुधवार. म्हणजे जुलै महिन्याची सुरुवात एक तारखेची बुधवार वारापासून झालेली आहे. आपल्याला रविवारचा आता वार दिले, रविवारची तारीख दिली होती पाच जुलै. पुढचा रविवार बघू आता, इथं पाच आलं म्हणजे सहा तारखेला सोमवार आला, सात तारखेला मंगळवार आला, आठ तारखेला बुधवार, मग नऊ तारखेला गुरुवार, दहा तारखेला शुक्रवार, अकरा तारखेला शनिवार, बारा तारखेला रविवार. म्हणजे पुढचा रविवार आला आपला बारा तारखेला. मग तो महिना कोणता दिलेला आहे आपला? जुलै महिना दिलेला आहे, म्हणून बारा जुलै. तिसरा ऑप्शन आहे बघा, तो आपला बरोबर येणार आहे. एकाहत्तरावा प्रश्न आहे, वेन आकृतीसारखी दिलेली आहे बघा. शेजारच्या तीनही आकृ वर्तुळामध्ये सामायिक असणारे अक्षर कोणते म्हटले. <clears throat> सामायिक म्हणजे काय? ह्या एक त्रिकोण आहे, सॉरी वर्तुळ आहे, हा एक वर्तुळ आहे आणि हा एक वर्तुळ, असे तीन वर्तुळ आपल्याला दिसतात. पण या तिन्ही वर्तुळामध्ये अक्षर आलं पाहिजे असं कोणतं आहे बघा. आता आता बी बघू बघा, बी ह्या आणि ह्या वर्तुळामध्ये दिसतं, पण खालच्या वर्तुळाचा आकार इथून सुरू झालेला आहे बघा, मग बी अक्षर ह्या वर्तुळात येत नाही. दुसरा ई बघा, ई तर आपला फक्त ह्या खालच्या वर्तुळामध्ये आणि इकडच्या वर्तुळामध्ये दिसतो, पण हा वर्तुळ इथून गेलेला आहे, ह्या वर्तुळामध्ये ई अक्षर आलेलं नाही. एफ बघा, एफ फक्त ह्या दोन वर्तुळामध्ये आलेला आहे. डी बघा, डी हा इथं मध्य सेंटरला आहे, म्हणजे ह्या वर्तुळामध्ये पण आला आहे, परत ह्या वर्तुळामध्ये पण आला आहे आणि ह्या इकडून गेलेला पण वर्तुळामध्ये आला आहे. म्हणून चौथा ऑप्शन आहे आपला डी अक्षर तिन्ही वर्तुळामध्ये दिसतं आपला सामायिक अक्षर ते आहे. बहात्तरावा प्रश्न आहे, दिलेल्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. गुलाब, मोगरा, जास्वंद काय आहेत? ही फुलांची नावे आहेत. तर आपल्याला त्याला जुळणारं कोणतं पद आहे बघू. झेंडू, नारळ, जांभूळ आणि कडुलिंब. तर आपल्याला फुलांशी जुळणारं फुलाचंच झाड बघायला पाहिजे, ते म्हणजे झेंडू. पहिला ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे. त्र्याहत्तरावा प्रश्न आहे, खालील गटात बसणारी आकृती पर्यायातून निवडा म्हटले. आता सर्कल दिलेला आहे, चौरस दिलेला आहे, त्रिकोण दिलेला आहे, पण ह्या आकृत्यामध्ये आपल्याला लक्षात येते की त्याचा अर्धा भाग रंगवलेला आहे आणि अर्धा रिकामा आहे. मग आपल्याला अर्धाच भाग रंगवलेली आकृती कोणती आहे बघा. इथं तर पाव भाग रंगवलेला दिसतो, इथं अर्धा म्हणजे इकडची अर्धी बाजू रिकामी आहे, अर्धा रंगवलेला आहे. ही आकृती आपली बरोबर आहे. इथं बघा हा पाऊण भाग रंगवलेला आहे, इथं देखील पाव भाग रंगवलेला आहे. मग आपल्याला अर्धा भाग रंगवलेली दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिसते आकृती, ती बरोबर येणार आहे. चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे बघा, तुमच्या दारात एक मुलगा पाणी पिण्यासाठी मागत आहे, तर तुम्ही काय कराल? त्या दारात पाणी पिण्यासाठी मागत मा पाणी मागण्यासाठी आलेल्या मुलग्याला आपण नक्कीच त्याला पाणी देणार आहे, तर त्याला तर त्याला आपण पिण्यासाठी पाणी नक्कीच देऊ, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पंच्याहत्तरावा प्रश्न बघा, शाळेतील पाण्याचा नळ सुरू आहे त्यावेळी तुम्ही काय कराल? पाणी वाया घालू देणार नाही, म्हणजेच काय करणार आपण? दुसरा ऑप्शन आहे बघा, नळ लगेच बंद करेन, पाण्याची गंमत बघत बसेन असं नाही करणार, दुर्लक्ष करेन असं देखील करू शकत नाही आपण. नळाबाबत मित्रांना सांग मित्रांना सांगण्यापेक्षा स्वतः आपण जाऊन तिथं नळ लगेच बंद करेन, म्हणजे दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाचवी प्रश्नपत्रिका देखील आपली पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. हे जर तुम्हाला सॉल्युशन सब स्पष्टीकरण नक्की समजलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.